नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगा. तर आपण काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्ही शेवग्याच्या शेंगा घेतल्यात आणि त्या छान अशा आपल्याला सोलून घ्यायच्या या पद्धतीने. आता हे आपल्याला गरम पाण्यामध्ये थोड्याशा उकळून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवले तापवायला. आता हे शेंगा आपण उकळून घेऊ. तर उकळताना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथं शेंगा उकळून झाल्यात. तर दोन ते तीन सेकंदच आपल्याला शेंगा उकळून घ्यायच्या. तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर शेंगा उकळायच्या नंतर आपल्याला वाटण करायचं आहे. तर मी ते कांदा भाजून घेतला आहे. त्यानंतर थोडे तीळ घेतलेत, खोबरं, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्याचं आपल्याला आता बारीक वाटण करायचं आहे. तर वाटणामध्येच मी थोडंसं जाड मीठ टाकते. तर आपल्याला जेवढं भाजीला पाहिजे ना आपण तेवढं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे वाटण छान होतं आणि चव पण छान लागते. त्यामुळे याच्यामध्ये जाड मीठ टाकायचं आहे. आता याचं बारीक वाटण करू. तर ह्या पद्धतीने बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे तापवायला. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. तर जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं तो मसाला टाकून घ्यायचा. मसाला छान असा परतून घ्यायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये दुसरे मसाले टाकायचे आपल्याला. त्यासाठी मी इथे काळा मसाला घेतला आहे, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि थोडीशी लाल मिरची घेतली. आता मसाला छान असा परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तर इथे आपला मसाला परतून झाला आहे, पाहू शकता छान असं तेल सुटलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे शेंगा उकडून घेतल्या त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहे. ह्या मिक्स करून घ्यायच्यात. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर मी आधीच गरम पाणी करायला ठेवलं आहे, तर ते याच्यामध्ये आता टाकून घेऊ. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, किती पातळ करायचं त्याप्रमाणे. त्यानंतर याच्यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची. त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचे, आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता छान अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची कमी गॅसवरती.
हॅलो.
तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली. पाहू शकता छान अशी भाजी झाली. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते काळ्या मसाल्यातील शेवग्याच्या शेंगा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.